नमस्कार, Umedmartच्या सेंट्रल ऑपरेशन टीममधून बोलतो आहे. आपल्या उत्पादनाची किंमत निर्धारित करणे, ठरवणे याविषयी आज आपण चर्चा करूयात. किंमत ठरवणे का महत्त्वाचे असते? तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे उत्पादन टिकाऊ आणि नफा देणारं बनतं. जर एखादा प्रोडक्ट आपण बनवतो आहोत आणि त्याची जर किंमतच आपण ठरवली नाही तर ती नक्की नफा देईल का, याविषयी आपल्याला कॅल्क्युलेट करणं, गणित करणं महत्त्वाचं असतं. आणि किंमत आपण जर सगळ्या गणितानुसार केली तरच ते प्रोडक्ट आपण नफा देणारं बनतं. त्यानंतर सगळ्यात पुढची महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं जे कौशल्य आहे, तुम्ही जी काही मेहनत त्यासाठी खर्च करणार आहात तर त्याचीही योग्य किंमत त्या माध्यमातून मिळते. बाजारातली जी काही स्पर्धा आहे ती स्पर्धाही तुम्हाला हाताळता येतं. महिलांच्या मजुरीला योग्य किंमत मिळते आणि ग्राहक आणि विक्रेते यांच्यात विश्वासाचं नातं निर्माण होतं. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाब म्हणजे किंमत ठरवताना लक्षात घेण्याचे मुद्दे. कच्चा माल, त्याचा काही खर्च असेल, मजुरी व त्याला लागणारा वेळ आहे, बाजारातील स्पर्धा आहे, उत्पादनाची खास वैशिष्ट्ये असतील, मागणी व पुरवठा याचा जो काही समतोल असेल, पॅकेजिंग व ब्रँडिंगचा खर्च आहे, वाहतूक वितरण खर्च आहे आणि किरकोळ व घाऊक असे वेगळे काही भाव असतील, या सगळ्यांचा आपल्याला तपासणी करून, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करून, विचार करून मगच आपल्याला आपल्या प्रोडक्टची किंमत ही ठरवावी लागणार आहे. तर किंमत कशी ठरवावी या बाबतीमध्ये आपण जर बघायला गेलं तर तुमचा जो काही खर्च तो प्रोडक्ट तयार करण्यासाठी होत असतो, होणारा असतो, तर तो खर्च अधिक तुम्ही तुमचं जे काही मार्जिन त्यासाठी लावत आहात तर ती मार्जिन, ह्या दोन गोष्टींची बेरीज म्हणजेच तुमची विक्रीची किंमत. आता हे कसं काढायचं आपण, हे आपण पुढे पाहणारच आहोत. तर अगोदर आपल्याला सगळ्या खर्चांचे घटक काढायचे. तुम्ही जो कोणताही प्रोडक्ट बनवत आहात तो बनवताना थेट खर्च कोणता होतोय, अप्रत्यक्ष खर्च कोणता होतोय, ओव्हरहेड्स काय आहेत, हे आपल्याला एकदा तपासून बघायचं. थेट खर्चामध्ये कच्चा माल आपल्याला लागतोय, कोणते कोणते साधनं लागतायत, प्रति तासासाठी मजुरी किती लागते आहे, उत्पादनाला बनवण्यासाठी किती वेळ लागतो आहे, या सगळ्यांच्या लागणारा खर्चाची बेरीज करायची. उदाहरण जर द्यायचं झालं तर तुम्ही समजा पापड बनवताय आणि तो पापड बनवण्याचं समजा एक पाकिट बनवण्यासाठी तुम्हाला किती उडदाची डाळ लागली किंवा इतर कोणतीही गोष्ट लागली तर तो कच्चा माल कोणता कोणता लागला त्याची बेरीज करायची खर्चाची. त्यानंतर कोणती कोणती साधनं लागली असतील तर त्या साधनांच्या खर्चाची आपल्याला बेरीज करायची. समजा लाईट लागली असेल पॅकेजिंग करण्यासाठी वगैरे तर त्या गोष्टींची. समजा तुम्हाला ते एक पाकिट बनवण्यासाठी एका ताईला किती वेळ खर्च लागला, किती वेळ गेला, मग दिवसाला साधारणपणे तुमच्या इथं महिलांच्या मजुरीचा किती खर्च आहे, मग 8 तास काम करतात तर एक पाकिट बनवायला त्यांना किती वेळ गेला, यानुसार आपल्याला तो मजुरीचा प्रति तासाचा खर्च त्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर अप्रत्यक्ष खर्च, पॅकेजिंग असेल, लाईट असेल, तुम्हाला तो कच्चा माल आणण्यासाठी वाहतूक लागली असेल, वीज लागली असेल, पाणी असेल, जर समजा तुम्ही कुठेतरी पॅकिंग करण्यासाठी एखादे भाडे तत्वावरती जागा घेतलेली असेल तर त्याचा काही खर्च असेल, तर या सगळ्या खर्चांची बेरीज होते. त्यानंतर प्रशासकीय खर्च आहेत, मार्केटिंग खर्च असेल तर तेही त्यामध्ये तुम्ही समाविष्ट करून घेऊ शकता. मार्केटिंग म्हणजे आता तुम्ही महालक्ष्मीसारख्या कुठं प्रदर्शनामध्ये जात असाल तर त्या प्रवासाचा खर्च त्यामध्ये ॲड होईल. जर समजा महालक्ष्मी सरस मोफत असतं, परंतु तुम्ही खर्च पैसे भरून कुठंतरी अशा पद्धतीचं स्टॉल तुम्ही घेणार असाल तर त्याचाही खर्च त्यामध्ये ॲड होईल. तर अशा सगळ्या खर्चांची बेरीज करायची. हा तक्ता तुम्हाला दिसतोय, या तक्त्यानुसार तुम्हाला अगोदर खर्चाची रक्कम लिहायची आणि तुमचा नफा हा 20% त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि अंतिम जी काही रक्कम असेल ती विक्री रक्कम तुम्हाला आम्हाला सांगायची आहे. तर यामध्ये एक बाब तुम्ही लक्षात ठेवायची, ती म्हणजे जो काही खर्च होईल त्यामध्ये 20% नफा घेऊनच ती किंमत आम्हाला सांगायची आहे आणि अधिकचा नफा यामध्ये घ्यायचा नाहीये, कारण Umedmartवरती मार्केटिंग, ट्रान्सपोर्ट सगळं उमेद बघतं. तुम्हाला यामध्ये काही लक्ष द्यायची आवश्यकता नाही. तुम्हाला फक्त उच्च क्वालिटीचं प्रोडक्शन तयार करायचं आहे आणि तो तयार केलेला माल व्यवस्थित पॅक करून तुम्हाला आम्हाला पाठवायचा आहे. त्यामुळे हा तक्ता व्यवस्थित तुम्ही लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करा, तक्ता लिहून घ्या.